सो नमस्कार मित्रांनो, Journey With Chetan तुमचं स्वागत आहे. सो आज आपल्याबरोबर आलेला आहे ध्रुव आणि आपण आज खूप मजा मस्ती करणार आहोत. तर आपण आज क्रिकेटची मॅच खेळणार आहोत आणि ती मॅच होणार आहे ध्रुव आणि दीक्षूमध्ये. त्यात मी हा टॉस आणला. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. सो चला तर मग आपण हा टॉस उडवूया. हे तर दोन टीम, तुमचं नाव सांगाल का?
चंगू चॅलेंजर्स.
आणि तुझं?
Mangu challengers.
बापरे, एकदम दोन टीमची नावं प्रॉपर ठरलेली आहेत. आणि आपला टॉस पण रेडी आहे इथे. हा बघा, अं, इथे काटा आणि हा आहे छापा. तर आपण टॉस करूया दोघांमध्ये, बघूया टॉस कोण बोलणार दोघांपैकी?
विचार आधी कोणाला काय
तू बोलणार, ध्रुव बोलूया. आता ध्रुवला
सांग.
हेड छापा.
छापा बोललेला आहे ध्रुव. तर आपण टॉस उडवूया, काय पडतंय बघूया. आणि छापा आलेला आहे. तर ध्रुवला विचारूया, तुमची टीम काय अं, करणार आहे, बॅटिंग की बॉलिंग?
बॉलिंग.
बॉलिंग करणार आहे. तर
मला बॉलिंग हवी होती.
मला batting बॅटिंग.
आता असं नाही, असं असं नाही, एकदा डिसिजन घेतले की
Bowling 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 bowling
एक काय ते ठरव. पहिले बॅटिंग बोललेलास ना,
bowling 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 bowling.
पण मला पण बॉलिंग
मग परत टॉस करूया आपण. एकदा परत एकदा परत टॉस करूया.
नको नको नको, ठीक आहे, मान्य आहे मान्य आहे मान्य आहे.
काय तुला करायचे आहे?
आता तो बॉलिंग घेतोय तर मग मी बॅटिंग, पण मग चिडायचं नाही.
बॉलिंग. ओके ओके. जरा परत तुमच्या टीमची नावं सांगाल का?
चंगू चॅलेंजर्स.
Mangu challengers.
अह, चंगू आणि मंगू.
आणि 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 ऐक,
हम्म.
रूल सेम आहे दोघांना.
हा मग
मी कधीतरी खेळ मी कधीतरी म्हणजे मी कधीच नाही खेळत, मी पहिल्यांदा खेळते आणि हा कधीतरी खेळतो.
हा नेहमी खेळतो त्याचा.
हा, मग रूल सगळ्यांना सेम आहे.
हम्म.
नाही
रूल काय, डायरेक्ट भिंतीला लागला तर सिक्स आणि टप्पा लागला तर फोर.
<laughs> दमला आताच.
नाही नाही.
आणि अं, आणि फास्ट बॉल टाकायचा नाही,
हा हा फास्ट बॉल टाकतो आणि स्पिन बिन करून टाकतो, मला मारता येत नाही.
फास्ट बॉल नाही टाकायचा, स्पिन बिन नाही, एकदम साधा असा सोडून द्यायचा. ठीक आहे, मान्य असेल तरच ही मॅच पुढे जाईल. चंगू चॅलेंजर्स यांची बॅटिंग आहे आणि मंगूची बॉलिंग आहे. सो चला तर मग.
सो let's go.
अरे ए, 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 माझी बॉलिंग आहे, माझी बॉलिंग आहे,
अरे चंगूची बॉलिंग आहे,
माझी बॉलिंग आहे,
माझी बॉलिंग आहे.
तुला कशी बघ.
सगळ्यांनाच बॉलिंग पाहिजे वाटतं इथे. ॲक्च्युली चंगूची बॅटिंग होती आणि मंगूची बॉलिंग, पण हे उलटं झालं आहे. सो बघूया, तीन ओव्हरची मॅच असेल. अं, सामना सुरुवात केला आहे आणि पहिला बॉल आणि पहिल्याच बॉलला सिक्स, एक बॉल सहा रन, एक बॉल सहा रन.
तुम्हीच काउंट करा.
अतिशय गचाळ अशी बॉलिंग. आणि दुसरा डॉट बॉल, चांगला बॉल टाकलेला आहे.
हे नाही, मी नाही, पण तो तिकडे गेला.
नाही नाही नाही, चांगला टाकला. तू रडतेस, तुला खेळता येत नाही. हा बघ. आणि फोर वर त्यांनी पाय ठेवला होता इथे, त्यामुळे फोर आहे हा. तीन बॉल दहा रन आणि फोर. आणि इथे झोपून फिल्डिंग करण्याचा प्रयत्न, पण फोर गेला आहे. चार बॉल चौदा रन आणि अजून एक सिक्स. अतिशय फालतू अशी बॉलिंग. भाऊ काय बॉलिंग टाकतोयस? थांब थांब. चौदा आणि चौदा आणि सहा किती बाबू?
ए किती झाले? ट्वेंटी.
वीस. पाच बॉल आणि कॅच. ऍटिट्यूड दाखव बाबू, कॅच पकडलीस तर काय ते यस यस. आणि मंगू आउट झालेला आहे.
मी नाही आउट झाले, एक चान्स पाहिजे.
एक चान्स असं क्रिकेटमध्ये नाही. आणि एकवीस रनचा टार्गेट दिलेला आहे मंगू यांना, मंगू इलेव्हन यांना.
आता ह्याचं बघ कसं मी करत
आणि चंगू इलेव्हन रेडी झालेले आहेत बॉलिंग टाकायला. आपण त्यांची बॉलिंग कॅप्शन कॅप्चर करूया. हा,
मारे तुमच्या कॅमेऱ्यावर.
आणि स्टार्ट. मंगू इलेव्हन रेडी. आणि जोरात टाकण्याचा प्रयत्न. पहिलाच बॉल, एक बॉल,
बोलले बोलले,
चिटिंग तुला टाकेगा, तुला टाका चिटिंग.
एक बॉल हा पाच जोरात टाकलेला आहे.
जोरात टाकला, फास्ट नव्हता टाकला,
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
पण जोरात टाकलेला फास्ट नव्हता टाकला.
पंचांशी
चेतन नो चिटिंग.
पंचांशी उज्जत घालू नये, हळू टाकावा बॉल. आणि डॉट बॉल, एक पहिला बॉल डॉट काढलेला आहे.
मला ही बॅट जमत नाहीये.
एकवीस रनचा टार्गेट आहे.
असं नाहीये कपरा, मला पण जमत नव्हती.
तिला पण जमत नव्हती.
येस
आणि फोर, शपथ जोरात. दोन बॉल चार. अतिशय फालतू अशी बॉलिंग. फास्ट टाकण्याचा प्रयत्न, मुद्दामून रडते चंगू इलेव्हन.
नाही, तुम्हाला येत नाही खेळता.
फास्ट टाकते बाबू, बाबू ही फास्ट टाकते की नाही?
चेतन हा पण फास्ट वर खेळतो.
खरं बोल.
येस
चेतन हा फास्ट वर खेळतो.
मुलं कधीच खोटं नाही बोलत, मुली बोलू शकतात. हा डॉट बॉल. बाबू काय फालतू बॅटिंग करतोय यार.
आता त्यालाच येत नाही खेळता.
तीन बॉल चार रन झाले आत्ताच.
आता बोलूया, आता मला बोला परत.
आता काय आता तू हरलायस.
तीन बॉल चार रन झाले.
सहा बॉलच आहेत फक्त.
बोल्ड, अतिशय डॉट असा बॉल.
चल झाला, आउट झाला हा.
आणि इथे संघ तुमचा हरलेला आहे, तर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत मत सांग ना, तुझं मत पळतोय का? लाज वाटते वाटतं त्याला हरल्यावर.
झाला.
काय आता
आता काय वाट लागली सगळे.
डेली डेली खेळ डेली खेळून हरलायस.
मला ही बॅट जमत नाही, त्याच्यामुळे काय करू मी आता?
ही बॅट जमत नाही म्हणजे मला पण जमत नाही.
ए मग जड केवढी आहे ही बॅट मग, आणि तोंड बघण्यासारखं आहे याच.
तू तर रोज क्रिकेट खेळतोस.
<laughs>
तुझे हा तू रोज क्रिकेट खेळतो.
ये आता लाजू नकोस बाबू.
चल एक ओव्हर तुला फ्री देते, चल.
नको.
आणि बाबू हरलेला आहे,
नाही नाही देते, चल.
नको, जा जा जा, तू जा.
त्याला हरलेलं पचत नाही,
तू आता आउट कर. आता मला फार लागलं दोनदा, तर तुझं पण फार लागलं. जा जा.
हा तू टाक जा.
हरलेलं पचत नाही वाटतं त्याला. आणि थांबा, ही पण अजून एक ओव्हरची मॅच नवीन चाललेली आहे. तर सुरुवात करत आहोत आपण पहिल्या बॉलला.
आता हे मंगू इलेवन हा, मी शंभू इलेवन.
हा आता टीमचं नाव चेंज, हा टीम
हरला ना मंगू, हरला मंगू, हरले एवढं मी मंगू झाली.
टीमचं नाव चेंज केलंय. हे तर मला अजिबात पटलं नाही, हरल्यावर नाव चेंज.
मंगू इलेवन, शंभू इलेवन.
हा मंगू इलेव्हनची बॅटिंग आणि फोर.
ठीक आहे.
मला वाटतं ऋत्विक पण ही व्हिडिओ बघेल तेव्हा बोलेल की काय फालतू बॉलिंग केलीस यार ध्रुव, जोरात टाकतोय जोरात.
हे काय एवढं फास्ट नव्हतं टाकलं मी, एवढं फास्ट नव्हतं टाकलं,
तेच ना, फास्ट टाकलेला आहे याने. सिक्स. बाबू काय बॉलिंग करतोय यार.
चिडवायचं नाही गेम मध्ये.
हे बघ दोन रन,
आणि आपण काय मारलाय?
पण दोन रन काढले तुझ्यासारखं नाही मी.
आठ रन झाले, तीन बॉल आठ रन झाले बाबू. आई शपथ फोर, नऊ दहा अकरा बारा, बारा मारले. हा बघ हे पण दोन हा, चौदा, पाच बॉल चौदा, दोन रन आहेत ना इथे.
का? हा पण टच नाही झालं ते काही,
टच नाही झाला मग नाही, मग दोन नाही.
मग आहे रन. हे काय
फास्ट टाकतोय बाबू, थांबा एक एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट, एक मिनिट थांब.
तो राग काढताय बघ माझ्या बरोबर, मला नाही खेळायचं याच्या बरोबर.
खरं बोल, बॉलिंग फास्ट करतोस?
हात
खरं बोल, त्या बॉलची शपथ घेऊन बोल, खरं बोल.
तू बोलते पण नाही, हा मी मला जोरात लागतोय.
मग हळू टाक, हळू टाक.
हा
मग अशी मला नो बॉल दिले होते.
मग आता कॅच होती, हातातली कॅच होती, हातातली सोडून दिली, हातातली कॅच.
तेच ना
सिक्स आहे, सिक्स सिक्स.
बघितलं,
मी अंपायर आहे, मी
तू हात टाकलायस, तू हात टाकलायस मध्ये.
सिक्स आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
हा हा
आणि थांब होता, फोर गेलेला पण थांब होता. <laughs> हा
चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही, पण त्याने बॉल टाकलाय म्हणजे माझी थोडी चुकी आहे.
हा हा बॉल काउंट नाही होणार.
पण फोर काउंट व्हायला पाहिजे.
सिक्स. किती झाले स्कोर? बाबू काय बॉलिंग करतो, नंतर रडत बसणार.
शंभर नव्याण्णव झाले, नव्याण्णव.
आता सोडा, तुला आउट आहे.
आता आवड झाली, आवड झाली आता. दीक्षी मावशी आवड झाली.
हा रडतोय यार.
ए घे मग घे, करतो.
बघ
नाही पाहिजे मला, नाही पाहिजे, नाही पाहिजे, जा.
काय रडतो बाबू एवढा.
तेच ना.
कुठे होतोय.
रडतो नुसता.
आउट आउट गेम चालू आहे.
ए थांब, किती रन टू विन? पंचवीस,
नव्याण्णव, पंचवीस, हा पंचवीस. चल आता माहिती नाही, तू काउंट नाही केलेस पण.
पंचवीस रन टू विन. हा तीस घे, चल तीस
चल म्हणजे मी काय भिकारी आहे? हा
तीस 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 रन.
बाबू, तुला काय वाटतं किती रन झाले असतील माझे?
कोणाचे?
चाळीस एक झाले असतील वाटतं ना बाबू?
माझे
बाबूचा चेहरा बघून तरी वाटतंय चाळीस झाले असतील. हे बघ इथे बघ, इथे बघ ना किती झाले, चाळीस पन्नास.
त्याचा कॉन्फिडन्स डाऊन झाला वाटतं. चल तू बोलशील तेवढे रन मी पकडेल.
ठीक आहे, तुला तुला वीस रन टू विन, वीस रन.
नाही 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 नाही, तो बोलेल तेवढे र- चल मी पकडेल.
किती सांग हा, किती झाले?
सीधा बोललाय वीस तर वीस.
तुला काय वाटत? हा बघितलं, शाणा आहे हा.
हा वीस रन. चेतन काका बोलला वीस. तुम्हाला तुम्हाला मान्य आहे वीस रन? मला वाटतं हे शून्यावर ऑल आउट करतील त्याला. स्टार्ट. रडायचं ना हरला तर. हा हा फोर फोर फोर, पहिलाच बॉल फोर.
मारणार मी काय पण.
एक मिनिट, जोरात टाकला तर अगोदरच ऑब्जेक्शन घ्यायचं, नंतर आउट झाल्यावर रडायचं नाही. हा
ठीक आहे.
बॅट ते मारल्यावर बोलायचं नाही, बॉल टाकताना बोलायचं पटकन.
हा हम्म. आणि दरवाजे बिरवाजे तोडण्याचा प्रयत्न इथे चालू आहे.
त्याला जिंकायचंय
बॉल आण जा बाबू, आता बॉल आण.
पण ह्याने जाणून नाही, बॉल घेऊन ये.
बॉल बॉल आणतो बॉल.
बॉल आणण्यावरून पण लपडे.
दे दे, मी आणते.
हे हे रडतोय ना तो भरपूर,
तेच ना, आता हरत आलं ना, त्यामुळे त्याचं जरा.
इगो हर्ट झालाय. एकच रन आहे तिकडे बाबू आतमध्ये. No ball, no ball.
हा मग ठीक आहे ना. स्टार्ट.
हम्म आ ऐक, मला लागला बॉल, अंपायरला लागला जोरात. सिक्स. अतिशय गचाळ अशी गोलंदाजी दीक्षिता यांची, अतिशय गचाळ.
ए गचाळ गोलंदाजी ना, तो पेटलाय.
आता तो मला वाटतं आउट होणार आणि रडेल.
आगलाव्या हाय अंपायर, अंपायर आगलाव्या.
आगलाव्या. आणि ही रडते बाबू, आता खरं सांग दीक्षू रडते ना, म्हणून असे
हा
ए मी रडत नाहीये.
असे फालतू बॉलिंग करत. इथे इथे ह्या कपाटावर कोण बॉलिंग करतं का सांगा तुम्ही मला?
कोण नाही करणार?
बॅट्समन कुठे, आपण बॉलिंग कुठे करतोय? दोघं पण रडे वाटतं, प्रामाणिकपणा नाही वाटत दोघांमध्ये. हा बघ, हा बघ, परत नो बॉल, परत डायरेक्ट गेला, डायरेक्ट डायरेक्ट गेला डायरेक्ट.
का का वाईट होता हा, वाईट होता.
आणि सिक्स, बसून सिक्स मारला. भाऊ परत एकदा रिकॅप दाखव, भाऊ परत रिकॅप दाखव एकदा, रिकॅप ऍक्शन पर रिप्लाय दाखव मला.
तो पेटलाय, तो पेटलाय, तुला बोलले ना.
बस कसा मारला बसून? हा बसून मारला, असा असाच मारला.
असा नव्हता, असा असा नव्हता.
आणि इथं चेहरा पण बघा रडते केवढी.
हा बा, हा बा, हा बघ.
माझ्या छातीत बसला बॉल. अशी भयानक ब- फलंदाजी इथे चाललेली आहे. ध्रुव सतीश मागजणकर यांची अतिशय उत्तम अशी बॉलिंग, सॉरी बॅटिंग आणि उत्तम अशी गोलंदाजी.
उत्तम अशी. आम्ही बॉल कुठला यूज केला ते पण दाखव.
बॉल बॉल आमचा बघा स्माइली आहे आणि एल बी डब्ल्यू आउट होण्याची शक्यता.
पण बोलली नव्हतं, बोलली नव्हतं पहिला. आमचा रूल असा, पहिला बोलणार तसंच होणार.
काय काय काय
पहिला बोलणार तसंच होणार. एक टप्पा एक टप्पा पण आउट गेला पहिला, त्याच्यामुळे आता पूर्ण नाही
म्हणजे रूल सांगितला. हा हा बरोबर बरोबर.
मला काय माहितीच नाही टप्पा टप्पा. आता तुम्ही नियम,
पण एक टप्पा आउटच नाहीये.
नाहीये.
नाही
पण मला तुम्ही लोक आता नियम सांगता काय असं हे एक टप्पा?
नाही नाही, एक टप्पा आउट नाही आहे. नियम आमचे प- सतत बदलत असतात. परत कपाटावर बॉल तुम्ही बघितला असेल, इथे इथेच पडला बरोबर कपाटावर. रडारडी सुरुवात झालेली आहे. सिक्स, शपथ, सिक्स बसून सिक्स.
आईला तुझ्या.
भाऊ परत का दाखव कसा मारलास ते बघ, बसून मारला ते
बाबू पेटलाय, बाबू पेटलाय.
बरोबर आहे. पहिली मॅच
हे झाले असतील एक ओव्हर. ह्याला मी किती सिक्स देते हं?
पहिली मॅच हरला तो, दुसरी त्याला जिंकला. आता एक बॉल मध्ये सहा नाही झाले तर बाबू तो हरला का
ए चेतन, झाले असतील त्याचे वीस रन कधीच.
नाही? एक बॉल सहा झाले.
बाबू तुझे झालेत वीस रन. अरे
नो बॉल, पंचांचा नो बॉलचा इशारा.
बाबू, तुला मी असे नो बॉलवरच देते ना सगळे सारण.
No ball,
हे नाही चिटिंग आहे.
bowled bowled bowled.
ए खालून गेलेला, अ, खालून गेलेला. हे खा- असं गेलं, सरपटी गेला.
त्या बॉलची शपथ घेऊन बोला.
शपथ बॉलची द्यायला शपथ, बाबाची
बॉलची.
अरे माझ
शपथ, बाबाची शपथ, शपथ.
एवढा खोटा माणूस, एवढा खोटा माणूस कसा बोलू शकतो?
मला माहिती नाही, मला माहिती नाही रूल वगैरे काय असतात ते.
बाबा ए सरपटी गेली ना, ओ सरपटी गेला, चिटिंग नाही.
हा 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 हा
तू ही व्हिडिओ परत बघ, तू ही व्हिडिओ परत बघ.
खालून सरपटी गिराने लागला. मी पण मान्य करते.
हा दोघं पण ना खरंच केवढा रडतो बाबू.
ए असं केवढा रडतो दाखवतो तुम्हाला.
ही व्हिडिओ परत बघतो.
नाही नाही, मी मी मान्य केलं, माझ्यावर का राग काढतोय?
हा.
नाही, ह्याच्यावर राग करतोय, हे आपल्यावर राग करतोय मी.
आता पोटात बॉल मारला माझ्या त्याने.
Yes! मी जिंकले, मी जिंकले ना.
नाही, एक एक मॅच तू जिंकलीस, एक मॅच चंगू इलेव्हन आणि मंगू इलेव्हन.
काय मी जिंकलो.
पाणी द्या, पाणी द्या.
तर आपण बघूया त्यांना प्राईज पारितोषिक काय दिलेली आहे. तर पार्टिसिपेट यांना आपण देत आहोत हेअर ऑइल. हे घ्या
हे नाही, ह्याची गरज तुला आहे, तुला जास्त बॉल
हेअर ऑइल. आणि इकडे बाबू, आणि ह्याला यांना देऊया हे हेअर ऑइल.
तू ठेव.
उत्तमरित्या असं सुंदर अशी गोलंदाजी.
ए ह्याला देऊया ना आपण, ह्याला जास्त बॉल फेकलेत ना, ह्याला देऊया द्यायला.
नाही, अंपायरला वेगळी प्राइज आहे, अंपायरला वेगळी प्राइज आहे. थांब,
सो आता तुमची, आता तुमच्या दोघांमध्ये की माझ्या आणि चेतनमध्ये? तुमच्या दोघांमध्ये काय ॲटिट्यूड दाखवतो ब्रो.
ब्रो मॅच भाई.
हरलाय तो, हरलाय.
ए मोबाईल पडला.
मोबाईल पडला. डिस्प्ले आहे का बघ.
डिस्प्ले नाही गेला अशा प्रकारे
हं.
शिट.
मोबाईलची पण मॅच करूया का आता?
दे आता मी मी मी
पण मला सांग कोण जास्ती रडवतं, ध्रुव की तू?
मी मी
हा बाबू खरं बोल.
बघितलं, ह्याच्यात प्रामाणिकपणाच नाही. मी माझा मोठेपणा घेऊन त्याचं नाव
हा मग मी रडत होतो बस.
मी रडत होते.
हे मान्य करायला पण मन मोठं लागतं.
पहिल्या मॅच मध्ये मी रडत होतो, दुसऱ्या मॅच मध्ये ही रडत होती.
नाही, दुसऱ्या टायमाला पण मी स्वतः मान्य केलंय, ह्याने घसपंडी टाकलाय चेतन.
दोन्ही घसपंडी.
मी हे मी बस टाकली, मी बॅटिंग करतोय बॉल.
सॉरी सॉरी, तुझ्या अपोज जाऊन मी मी मान्य केलं की मी घसपांडी वर टाकला आणि तो बोर्डला गेला.
सो फायनली मित्रांनो आपल्या दोन्ही मॅच खेळून झाल्या आहेत आणि एक मॅच जिंकले आहे दीक्षू म्हणजे चंगू इलेव्हन आणि एक मॅच जिंकली आहे ध्रुव म्हणजे मंगू इलेव्हन. खूप आम्ही मजा मस्ती केली.
पण फायनल मॅच कोण जिंकलंय?
फायनल मॅच जिंकलेली आहे दीक्षूने.
कसं मी जिंकलो फायनल मॅचला. मी जिंकलो फायनल मॅचला.
चेहरा बघा, चेहरा बघा.
फायनल मध्ये असते ते नाही, लास्ट मध्ये असते ते तर असते लास्ट मॅच.
अगो एवढा का रडतोय?
तेच ना,
एक मॅच जिंकलास ना तू,
एक मॅच का लास्ट मॅच जिंकलो तर मग जिंकलो.
ह्यांच्या इथे तो किती वेळ खेळल्यावर ह- हरतो तरी रडत बसतो.
मग
आता काय एवढं?
लास्ट मॅच होती.
तिकडे पण मग
बट तो नेहमी खेळतो हा.
लास्ट मॅच म्हणजे फायनल मध्ये असते.
असं नसतं.
पण ते अनाऊन्स केलेली का ह्या ह्या लोकांनी ह्या लोकांनी ज्यांनी मॅच ठेवल्या त्यांनी आपले अनाऊन्स केलेली का की फायनल मॅच खेळवणार आहे?
मग आम्ही एकच मॅच ऑर्गनाईज केलेली होती.
सेमी फायनल कुठे झाली फायनल खेळवायला?
मग तेच ना.
मग तो करूया आता.
आता नको, आता झालं, आता ग्राउंडची फी संपली, हरलास तू, आता काय नाही.
झालं, तू हरलास.
मग मला काय मी
तुला भेटले ना चणे, भेटले ना,
<laughs>
आता खा ते.
काय
नाही तर फायनल मॅच जिंकला आहे ध्रुव.
जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे ध्रुवसाठी.
ध्रुव टाळ्या वाजव.
सो चला तर मग मित्रांनो, खूप मजा मस्ती केली आम्ही या ब्लॉगमध्ये आणि thank you so much तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघितला. सो भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Thank you, bye.
Bye, thank you.